नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सुगंधी ज्या वनस्पती आहेत त्यांच्या लागवडीकडे शेतकरी बांधवांनी वळायला पाहिजे. त्यामध्येच आज एक वनस्पती आपण बघूया का ती म्हणजे गवती चहा. आज बघितलं असेल तर गवती चहाचं उत्पन्न आज सगळ्या भाजी बाजार वगैरे कुठेही गेला तर गवती चहा मोठ्या प्रमाणावर विक्रीला येतो आणि गवती चहाचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणावर केला जातो. एवढंच नाही तर व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा गवती चहाचा फार उपयोग होतो, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सुद्धा होतो. असा हा गवती चहा आपण त्याचं बघणार आहोत. साधारणतः ग्रॅमिनी ह्या कुळामधला हा गवती चहा आहे आणि त्याचं नाव मराठीत जसं आपण गवती चहा म्हणतो तसं हिंदीमध्ये निंबू घास गंधत्रिना असं नाव आहे. आणि संस्कृतमध्ये जर विचार केला तर पुतीगंध आणि भुसरीना अशी नावं आहेत. गवती चहा हे बहुवर्षी गवत आहे, ते वर्षभर त्याची लागवड करता येते. साधारणतः 2 मीटरपर्यंत वाढते. त्याला भरपूर फुटवे म्हणजे ठोंब येतात. पाने केसाळ असून 80 ते 125 सेंटीमीटरपर्यंत लांब, साधारणतः सव्वा ते म्हणजे 1.75 सेंटीमीटर म्हणजे साधारणतः 1.75 सेंटीमीटरपर्यंत रुंद असतात. पानांना लिंबूसारखा वास येतो आणि फुलांचा दांडा 25 ते 35 सेंटीमीटर लांब असतो. या गवती चहाच्या पानांपासून तेल काढतात. त्याचं प्रमाण 0.40 ते 0.80% इतके असते. तेलाचा रंग लालसर पिवळा, स्वच्छ तेल किंचित दाट जलविरहित असते. तेलाचा सुवास लिंबू व चहाप्रमाणे मिश्र येतो. या तेलापासून सिट्रॉल जिरॅनिऑल, सिट्रॉनिलॉल हे द्रावण वेगळे करतात आणि सिट्रॉलचे प्रमाण गवती चहाच्या तेलात भरपूर म्हणजे 45 ते 85% असल्यामुळे सिट्रॉन मिळवण्यासाठी याचा मुख्य उपयोग करतात. सिट्रॉल हे आयोनोन निर्मितीसाठी बेस म्हणून वापरतात. आयोनोन हे सुगंधी रसायन असून त्याचा विविध प्रकारच्या उद्योगधंद्यात उपयोग होतो. यापासून अजीवनसत्वाच्या ज्या औषधी गोळ्या आहेत त्या तयार केल्या जातात. प्रामुख्याने गवती चहाच्या 2 जाती आहेत. त्या पूर्व भारतातील गवती चहा खरा असून तेलाची प्रत चांगली आहे. बाजारात या तेलाला जास्त मागणी आहे. आणि पश्चिम भागातील भारतातील जो गवती चहा आहे या जातीमध्ये सिट्रॉलचे प्रमाण कमी आहे. आता जम्मू येथील गवती चहा या जातीमध्ये सिट्रॉलचे प्रमाण जास्त असून लागवड मोठ्या प्रमाणात होते. आशिया, आफ्रिका, अमेरिका येथील उष्णकटिबंधात आणि त्यालगतचा जो प्रदेश आहे त्यामध्ये गवती चहा वन्य अवस्थेत वाढतो. गवती चहाचे उगमस्थान हे भारत असून भारतातील पश्चिम घाटातील केरळ, तामिळनाडू, कर्नाटक याशिवाय सिक्कीम, अरुणाचल प्रदेश या राज्यात गवती चहामध्ये मोठ्या प्रमाणावर विविधता आढळते. एका काळी भारतात गवती चहाच्या तेलाच्या निर्यातीत मक्तेदारी होती. 1961 ते 62मध्ये भारतात गवती चहाच्या तेलाचे उत्पादन 18,000 टनापर्यंत होते. सध्या तेलाचे उत्पादन म्हणजे 500 टनापेक्षा जास्त होते आणि या तेलाच्या उत्पादनात ग्वाटेमाला, लॅटिन अमेरिकेतील देश आणि चीन हे अग्रेसर आहेत.
गवती चहाची लागवड केली जाते. गवती चहाच्या OD 19, OD 440, प्रगती, कावेरी, CKP 25, प्रमाण व IIL 16 या सुधारित जाती आहेत. महाराष्ट्रात गवती चहाची लागवड करण्यास चांगला वाव आहे. आता याची लागवड पद्धतीचा जर आपण विचार केला, त्याचे हवामान आणि जमीन बघितली तर गवती चहाला उष्ण, उबदार आणि भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश हा अनुकूल असतो. पिकाला 200 ते 300 सेंटीमीटर समप्रमाणात वर्षभर पडणारा पाऊस उपयुक्त असतो. ओलिताखालील सुद्धा देखील हे पीक घेता येते. गवती चहासाठी निचरा होणारी पोयट्याची किंवा रेताड जमीनसुद्धा योग्य असते. या गवताच्या कठीणपणामुळे विविध प्रकारच्या हलकी भारी जमिनीत व हवामानात हे पीक घेता येते. पूर्व मशागत जर म्हटली तर जमिनीची आडवी उभी खोलगट नांगरट करावी. 2 ते 3 कुळवाच्या पाळ्या देऊन ढेकळे फोडून जमीन भुसभुशीत करावी. हेक्टरी 20 ते 25 टन चांगले कुजलेलं शेणखत मिसळावं आणि लागवडीसाठी 25-75 सेंटीमीटर अंतरावर सरीवरंबे काढावेत. आता रोपवाटिका आणि लागवडीचा विचार केला तर गवती चहाची लागवड ही बियाण्यापासून किंवा नवीन फुटव्यापासून खरीप हंगामात करतात. रोपवाटिका तयार करताना 1 हेक्टर लागवडीकरता 2 किलो बियाणे वापरून गादी वाफ्यावर रोपे तयार करावीत. पुनर्लागणीसाठी 50 ते 70 दिवसांनी रोपे तयार होतात. फुटव्यापासून लागवड करताना गड्डे कुदळीने काढून प्रत्येक गड्ड्यातील कोंब वेगळे करून लागवड करावी. प्रति हेक्टरी 22 ते 25 हजार ठोंब लागतात. लागवडीसाठी रोप अगर फुटवे 75 सेंटीमीटर सरीच्या बाजूने एका बाजूने आणि 45 सेंटीमीटर अंतरावर लावावे. लागवडीच्या वेळी प्रति हेक्टरी 20 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 40 किलो पालाश द्यावे आणि लागवडीनंतर 45 ते 60 दिवसांनी हेक्टरी 40 किलो नत्राचा दुसरा हप्ता दिला पाहिजे. त्यानंतर प्रत्येक काढणीनंतर हेक्टरी 40 किलो नत्र द्यावे. रब्बी उन्हाळी हंगामात पिकाला अनुक्रमे 12 ते 15 व 8 ते 10 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. तसेच गवत लहान असताना 2 ते 3 खुरपण्या करून ते तणविरहित करावे. काढणी आणि उत्पादनाचा विचार केला तर गवती चहाची पहिली कापणी लागवडीनंतर 4 ते 5 महिन्यांनी करावी. त्यानंतर 6 वर्षापर्यंत कापणी 2 ते 3 महिन्यानंतर करावी. गवती चहाचे तेल हे ऊर्ध्वपातन पद्धतीने काढतात. प्रतिवर्षी हेक्टरी 30 ते 40 टन ताजे गवत व 100 ते 125 किलो तेलाचे उत्पादन मिळते. गवती चहाच्या तेलात सिट्रॉल या महत्त्वाच्या घटकाचे प्रमाण 75 ते 80% असून त्याचा उपयोग आयोनांच्या निर्मितीसाठी मूलद्रव्य म्हणून करतात. आयोनांचा उपयोग अजीवनसत्वाच्या औषधी गोळ्या तयार करण्यासाठी करतात. गवती चहाच्या तेलाचा उपयोग सौंदर्य प्रसाधनं, सुगंधी तेलं, अत्तर, साबण तसेच जंतुनाशक व औषध तयार करण्यासाठी होतो. आता ह्या गवती चहाचा विचार जर केला, सुगंधी तेलाचा जर बाजारभाव बघितला आपण तो साधारणतः 400 ते 600 रुपये प्रति किलो असा आहे.
त्यामुळे मंडळी, हा जो गवती चहा आहे, तुम्हाला सांगितलं, हा लोकल मार्केटमध्ये विकला जातो, भारतभर विकला जातो, देशभरात जगभरामध्ये याला मागणीसुद्धा आहे. आणि जर याचा मार्केट वगैरे याचा अंदाज आला तर मला असं वाटतं सुगंधी तेल याला जो बाजारभाव मिळतो तर याच्या शेतीकडे शेतकरी बांधवांनी वळायला काही हरकत नाही. तर मंडळी, हा गवती चहाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.